हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम साधी, सोपी आणि कमी वेळेत तयार होणारी ब्लाऊजची डिझाईन दाखवते. तर ही डिझाईन तुम्ही कोणत्याही साईजसाठी बनवू शकता. तर बघा, इथे मी बॅक पार्ट आणि त्याचा जो मेन कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि नेहमीप्रमाणे अस्तरला मेन कपडा जोडून घेते. तर पेपर कॅनव्हासचा वापर करून छान फिनिशिंगमध्ये आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही डिझाईन दाखवते. कोणत्याही ब्लाऊजवरती तुम्ही करू शकता, अगदी गोल गळ्यावरती. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की गोल गळ्यावरती सारखं डिझाईन काय करायची, तर तुम्ही ही डिझाईन करून छान असं तुम्ही ब्लाऊज तयार करू शकता. तर बघा, इथे मी अस्तरला मेन कपडा जोडून घेतलेला आहे, एक्स्ट्रा कपडा कट केला. त्यानंतर आता हा पार्ट आपल्याला असा फोल्ड करायचा आहे आणि याला सेंटर लाईन मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे मी याला सेंटर लाईन मार्किंग करून घेतली. हा पार्ट आता साईडला ठेवूयात. पेपर कॅनव्हास घ्यायचा आहे, तर त्याला डबल फोल्ड करायचा आहे आणि याच्यावरती गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे गळा इथे मार्क करून घ्या. तर बघा, इथे मी 2.5 इंच गळा रुंदी आणि 11 इंच गळ्याची उंची मार्क केलेली आहे. खालचा ब्रॉडनेस 3.5 इंच ठेवलेला आहे आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा. गोल गळ्यावरची मी तुम्हाला डिझाईन दाखवते. एकदम कमी वेळात तयार होते, दिसायला छान दिसते आणि कॉन्ट्रास्ट कपडासुद्धा खूप कमी लागतो. बघा, इथे याला आपल्याला दुसऱ्या बाजूकडे हे मार्किंग डार्क करून घ्यायचं आहे. आता हे मार्किंग अखंड झालं तर याला सेंटर लाईन मार्क करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर मी अस्तर इथं कट करून घेतलेला आहे. अस्तरवरती पेपर ठेवायचा, याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर साईडने फोल्ड करण्यापुरतं अस्तर ठेवायचं, बाकीचं कट करायचं. तर इथं मी याच्यावरती हे अस्तर असं फोल्ड करून घेत आहे. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता जो मेन पार्ट आपण तयार करून ठेवलेला होता तो घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करून ठेवायची. जे गळ्याचं मार्किंग आपण केलेलं आहे त्याच्यावरून शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई झाल्याच्या नंतर आतील भागाचा कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर गोल गळा असल्यामुळे पूर्ण गळ्यावरती आपल्याला कट द्यायचे आहे. तर इथं मी कट देऊन घेते आणि आता हा जो पार्ट आहे तो बाहेरच्या बाजूकडे असा करायचा, एक दाब शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर पूर्ण पेपर कॅनव्हास आत फोल्ड करून किनारीला शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप कमी वेळामध्ये तयार होणारी डिझाईन आहे, दिसायला छान दिसते आणि तुम्ही कोणीही बनवू शकता. अगदी नवीन शिकणारे जरी असाल ना तरी पण तुम्ही बनवू शकाल, एवढी सोपी डिझाईन आहे ही. तर बघा, तुम्हाला जर माझे ब्लाऊजचा क्लास, ड्रेसचा क्लास जॉईन करायचा असेल, पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर मी स्क्रीनवरती माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे.
या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला क्लासबद्दल सगळ्या डिटेल्स मिळतील. त्याचबरोबर Prajakta fashion designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, लॉग इन करा. तुम्हाला जर क्लास तिथून परचेस करायचे असतील तर तुम्ही तिथूनही ते परचेस करू शकता. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता मी याला नेहमीप्रमाणे टक्स देऊन घेत आहे. बघा, 4 ते 4.5 इंच उंची, अर्धा इंच टक्स रुंदी याप्रमाणे. तर दोन्ही बाजूकडे मी शिलाई देऊन घेतलेली आहे टक्सची. क्रॉस कट करायचा आहे अर्धा इंच. तर इथं मी दोन्ही पार्ट असं फोल्ड करून अर्धा इंच मार्किंग करून घेतलेला आहे आणि क्रॉस कट केला. याच्यानंतर याला लावायची आहे कमरपट्टी. तर हा जो बॅक आहे ना गोल गळ्याचा, हा नेहमीप्रमाणे बनवलेला आहे. याला फक्त आपल्याला थोडासा कॉन्ट्रास्ट कपडा वापरून ही डिझाईन बनवायची आहे. तर एकदम सोपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. तुमची डिझाईन कशी झाली मला सांगा. तर बाहेरच्या बाजूकडे याला दाब शिलाई द्यायची आहे. बाहेरच्या बाजूकडे अशी पट्टी करायची, वरून दाब शिलाई द्यायची. त्यानंतर पूर्ण पट्टी आतल्या बाजूकडे फोल्ड करायची आहे आणि याच्या किनारीला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पूर्ण आपला बॅक आता तयार झालेला आहे. मी थोडासा साडीतला याच्यासाठी कॉन्ट्रास्ट कपडा ठेवलेला आहे, तर त्याच्या आपण छान अशा पाकळ्या करून घेऊयात. तर त्या आपण आपल्याला पेपर कॅनव्हास घ्यायचा आहे. तर इथं मी पेपर कॅनव्हास कट करून घेते. बघा, टोटल 3 तुकडे लागतील छोटे छोटे. तर इथं मी कट करून घेतलेला आहे. तर ते एकत्र ठेवायचे आणि फोल्ड करायचं. फोल्ड केल्याच्या नंतर मी 3 इंच उंची आणि 1 इंच रुंदी अशाप्रमाणे इथं बॉक्स तयार करून याच्यामध्ये ड्रॉप शेप घेते. आता याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठा करू शकता. ठीक आहे, तर असा ड्रॉपचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि याला कट करायचा आहे. तर असे हे 3 पाकळ्या आपल्या इथं कट करून आपल्याला मिळालेल्या आहेत. आता याला कॉन्ट्रास्ट जो कपडा आहे तो लावून घ्यायचा आहे. तर तो याच्यावरती ठेवा आणि याला साईडने फोल्ड करत पूर्ण तिन्ही पाकळ्या अशा बनवून घ्या. मी तुम्हाला एक दाखवते, तुम्ही तिन्ही पण अशाच तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथं साईडने छान फिनिशिंगमध्ये फोल्ड करायचं आहे याला या प्रकारे. मी राहिलेल्या दोन्ही पण तयार करून घेते. तुम्हाला इथे मी एक दाखवलेली आहे. बघा, इथे तिन्ही झाल्या. आता आपला बॅक घ्यायचा आहे आणि ह्या बॅकवरती आपल्याला अशा प्रकारे तिन्ही पाकळ्या अगोदर सेट करून घ्यायच्या आहेत. तर त्याला एक मध्ये टाचन पिना लावून सेट करून घ्या. तुम्हाला ह्यातला गॅप किती ठेवायचा आहे ते ठरवून तुम्ही व्यवस्थित ह्याला अशा प्रकारे ठेवून घेऊ शकता. त्याच्यानंतर आता याला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तिन्ही पाकळ्यांवरती अशी शिलाई देऊन ह्याला आपण पॅक करून घेऊयात आणि त्यानंतर याला लेस लावून कव्हर करायचं आहे, जेणेकरून ही डिझाईन अजून आकर्षक दिसेल. तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती आणखी भरपूर व्हिडिओ आहेत ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे, ड्रेस कटिंग स्टिचिंगचे, तर जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी कटिंग शिलाई दाखवलेली आहे आणि तुम्हाला प्रॉपर शिकायचं असेल सगळ्या साईजसाठी तर नक्कीच तुम्ही माझा क्लास जॉईन करून ब्लाऊज किंवा ड्रेस किंवा नऊवारी साडी घर बसल्या शिकू शकता आणि तेही खूप कमी फीमध्ये. तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला क्लासच्या सगळ्या डिटेल्स मिळतील. मी स्क्रीनवरती माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, व्हॉट्सॲपला मेसेज करा. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण अगोदर या पाकळ्यांवरती ही लेस अशी फिरवत लावून घ्यायची आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये लावायची आहे, कशीही वाकडी किंवा तिकडी लावायची नाही. आता ही पाकळ्यांना लावून झाल्याच्या नंतर आपल्याला शोल्डरपासून स्टार्ट करायचं आहे, पूर्ण गोल गळ्यावरती लेस लावायची आहे. लेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही घेऊ शकता, ठीक आहे. जी तुमची कलर असेल ब्लाऊजचा त्याला कॉन्ट्रास्ट घ्या, जेणेकरून लेस उठून दिसेल. तर या प्रकारे पूर्ण गळ्यावरती मी लेस लावून घेतलेली आहे, सिंगल लावायची आहे. तुम्ही हवे तर कमरेवरती सुद्धा लावू शकता. तर बघा किती फास्ट डिझाईन तयार झालेली आहे आणि डिझाईन तयार झाल्याच्या नंतर फक्त या तीन पाकळ्यांमुळे ब्लाऊजचा गळा किती सुंदर दिसतोय. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.